आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मोठ्या शहरांमध्ये भीक मागणाऱ्या काही व्यक्तींकडे मोठं घबाड सापडल्याचं आपण बऱ्याचदा वाचतो, ऐकतो. मुंबईमध्ये भीक मागणाऱ्या एका महिलेची कहाणी काहीशी वेगळी आहे. गेल्या आठवड्यात या महिलेचा मृतदेह तिच्या घरामध्ये संशयास्पद स्थितीमध्ये आढळला. या प्रकरणी पोलीस तपास सुरू असून एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. पोलीस या महिलेच्या हत्येचं गूढ उकलण्याचा प्रयत्न करत आहेत. मुंबईतली मंदिरं, मशिदी आणि दर्ग्याच्या बाहेर तसंच फुटपाथ रस्त्यांवर भीक मागणाऱ्या शांताबाई कुऱ्हाडे, वय 79, आता हयात नाहीत. ही महिला दरमहा 25 ते 35 हजार रुपये कमवत होती. यापैकी 25,000 रुपये ती दरमहा तिच्या कराडमध्ये राहणाऱ्या एकुलता एक मुलीला पाठवत होती आणि उरलेले पैसे स्वतःच्या खर्चासाठी वापरत असे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या पैशातून शांताबाईच्या मुलीने आणि नातवाने सुमारे 3 एकर जमीन खरेदी केली होती. या जमिनीतून ते कापूस, सोयाबीन तसंच इतर पिकं घेत आहेत. उर्वरित जमिनीवर घर बांधून त्यातून मिळणाऱ्या भाडेपट्टीतून लाखो रुपये कमावत आहेत. या प्रकरणी मालाड पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात हत्या आणि चोरीचा गुन्हा दाखल केला. तपासात 50 पेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं बैजू महादेव मुखिया, वय 45, याला अटक केली. एका अधिकाऱ्याने सांगितले की सुरुवातीला बैजू पोलिसांसमोर संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. कडकपणे चौकशी केल्यावर त्याने शांताबाईची हत्या केल्याचं कबूल केलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.